आपली ठिबक चोकअपच होऊ नये म्हणून काय करायचं? फिल्टर नुसतं लावायचं नाहीये, तो वेळोवेळी साफ करायचा आहे. भरपूर शेतकऱ्यांशी मी बोलत असतो तेव्हा ते काय म्हणतात, हां फिल्टर लावलंय, साफ कधी केलं? साफच नाही केलं. 3 वर्षापूर्वी जेव्हा ते लोक लावून गेले तेव्हापासून बघितलंच नाही. क्षारांमुळे जर तुमची ड्रीप बंद होत असेल, जर सूक्ष्म जीवाणूंमुळे, अल्गीमुळे तुमची ड्रीप चोकअप होत असेल तर बरेच लोक भ्रमित होतात की 4 छिद्र आहे म्हणजे चोकअप नाही होणार. धांदाट खोटं आहे ते. समजा drip irrigation तुमची चोकअप झालीच आहे तर मग काय करायचं? याचाच उपयोग प्रभावीपणे होतो. म्हणजे तुमची ड्रीप जर चोकअप झाली असेल तर ह्याच ॲसिडचा उपयोग करून तुमची जी ड्रीप चोकअप आहे ही लवकरात लवकर मोकळी होते बाकी ॲसिडच्या तुलनेने. ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी जे काही केमिकल्स घेतले आहे किंवा ती वापरायची पद्धती घेतली आहे, त्याचं प्रमाण घेतलं आहे, हे पूर्णपणे वैज्ञानिक आहे. जो शास्त्रीय आधार घेऊनच मी ही व्हिडिओ बनवली आहे. पण माझ्या अनुभवातनं मी जी टेक्निक बनवली आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल आणि ती प्रॅक्टिकल आहे. मी गॅरंटी देतो की या सर्वांपेक्षा ती तुम्हाला जास्ती फायदेशीर राहील. आणि या दोघींचा मिलाप जर तुम्ही केला तर तुम्हाला तुमच्या ठिबक सिंचनापासून जे काही प्रॉब्लेम होतात त्यापासून तुम्हाला भरपूर असा त्रास कमी होईल. तर व्हिडिओ चालू करण्याच्या आधी नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट करतो की कृपया करून तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिली दफा असाल तर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ बाकी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तर आजचा जो प्रश्न आहे तो सुभाष शिंदे सरांनी विचारला होता आणि हा प्रश्न आमची जी ठिबक सिंचनाच्या नळीचे लांबीचे नियोजन या व्हिडिओवर विचारला होता. तर प्रश्न काय आधी की सर, ठिबकच्या नळीचे तोंड बंद झाले आहेत, म्हणजे ड्रिपर बंद झाले आहेत, बंद झालेले ड्रिप छिद्र कसे पूर्ववत चालू करण्यासाठी उपाय आणि पद्धत सांगावी. तर मी तीच तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, prevention is better than cure ही म्हण आपण खूप वेळा ऐकलेली आहे आणि आपण ह्या म्हणीशी एकदम फॅमिलियर आहोत की बाबा आपली ठिबक चोकअपच होऊ नये म्हणून काय करायचं. तर हे बघा, तुम्ही योग्य ते फिल्टर तिथे वापरले पाहिजे. मी याच्यावर भरपूर असे व्हिडिओ बनवले आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. पण शॉर्टमध्ये सांगतो की तुमच्या पाण्यात जर उघड्या पाण्याचा सोर्स असेल, नदी, तलाव, शेततलाव, तर तुम्ही सँड फिल्टर वापरा. जर तुमच्या पाण्यात शेवाळं येत असेल तर, जर तुमची बोरिंग असेल तिच्यात रेती येत असेल तर तुम्ही हायड्रोसायक्लॉन फिल्टर वापरा. बाकी आमचे जे सेमी ऑटोमॅटिक स्क्रीन फिल्टर आणि सेमी ऑटोमॅटिक डिस्क फिल्टर आहे तुम्ही त्याचाही उपयोग करू शकता. तर हे झालं फिल्टर. फिल्टर नुसतं लावायचं नाही आहे, तो वेळोवेळी साफ करायचा आहे. भरपूर शेतकऱ्यांशी मी बोलत असतो तेव्हा ते काय म्हणतात, हां फिल्टर लावलं आहे, साफ कधी केलं?
साफच नाही केलं, 3 वर्षापूर्वी जेव्हा ते लोक लावून गेले तेव्हापासून बघितलंच नाही. तर असं नसतं, फिल्टर वेळोवेळी साफ करावं लागतं. नंतरून काही शेतकरी भेटतात की सर ते चोकअप होत होतं म्हणून आम्ही जाळी काढून ठेवून दिली आहे. अरे मग फिल्टर लावून उपयोग काय? तर असं काहीही करू नका, फिल्टर प्रॉपर लावा आणि त्याला वेळोवेळी साफ करा. तर ते सोडून काय आहे, तर मेन आणि सब लाईनचा जो फ्लश वॉल आहे तो उघडून नेहमीपेक्षा जास्ती पाण्याचा दबाव देऊन तुमच्या पाईपलाईनमध्ये जी काही घाण असेल, शेवाळ असेल ते साफ करण्याचा प्रयत्न करा. हे म्हणजे कॉमन आहे की बाबा जेव्हा कधी तुम्ही मोटर चालू करणार आहे तर तुम्ही फ्लश वॉल उघडायला पाहिजे, आधी मोटर चालू केली पाहिजे. जर तुम्ही समजा 4 एकर क्षेत्र आहे तर दरवेळेस तुम्ही 4 एकर क्षेत्र ओपन करतात तर 2च एकर क्षेत्र ओपन करा, म्हणजे इकडे प्रेशर वाढेल आणि तुमच्या पाईपलाईनमधली जी काही घाण आहे ती फ्लश वॉल वाटे काढून घेतली पाहिजे. दुसरं, ठिबक नळीच्या शेवटच्या एंड कॅप उघडून नेहमीपेक्षा जास्ती प्रेशर द्या. तेच पद्धत की आता फ्लश वॉल बंद करा, एंड कॅप उघडा आणि परत 4 एकर तुम्ही एका वेळेस चालू करता तर 2 एकरच चालू करा, म्हणजे दबाव वाढेल आणि तुम्ही साफ करून घ्या. तर ह्या पद्धतीने क्षारांमुळे जर तुमची ड्रीप बंद होत असेल तर ॲसिड ट्रीटमेंट करा, ज्याच्याबद्दल मी माहिती देणारच आहे. जर सूक्ष्म जीवाणूंमुळे, अल्गीमुळे तुमची ड्रीप चोकअप होत असेल तर तुम्ही क्लोरीन ट्रीटमेंट करा, त्याच्याबद्दल पण पुढे माहिती देणार आहे. आटी ड्रिपर साफ व्हावे यासाठी पाणी नेहमीपेक्षा जास्त वेगाने सोडावे, म्हणजे छिद्राच्या तोंडाशी अडकलेली घाण किंवा मातीचे कण निघून जातील. वेळोवेळी गरजेनुसार फिल्टरची स्वच्छता करणे आणि हे सोडून तुमच्या सबलाईनवर एक एअर वार लावायचा, डबल ॲक्टिंग, हे महत्त्वाचं. याच्यावर मी ऑलरेडी खूप वेळा माहिती दिलेली आहे. पण काय होतं बघा, प्रत्येक शेतकऱ्याचा पाण्याचा जो सोर्स आहे ना हा जमिनीचा खालून आहे आणि जेव्हा कधी मोटर वगैरे बंद होते तर तुमचं पाणी रिटर्न जातं, तुमच्या पाईपलाईनमध्ये पोकळी तयार होते आणि ही पोकळी तुमच्या नळ्यांमध्ये जाते आणि नळ्यांमध्ये बाहेरची हवामध्ये घुसण्यासाठी प्रयत्न करते, कारण बाहेरच्या हवेचा दबाव हा मधल्या हवेच्या दबावापेक्षा कमी आहे आणि ते मध्ये जाण्यासाठी तुमच्या ड्रिपरचं जे छिद्र आहे ना ते एकमेव रस्ता त्याला उपलब्ध आहे आणि त्या छिद्राच्या आजूबाजूला चिखल बनलेला आहे, कारण तिथून तुम्ही पाणी पाडत होते. तर शक्यता आहे की जेव्हा तुम्ही ते मध्ये हवा जाईल तेव्हा चिखलयुक्त पाणी मध्ये जाईल आणि तुमचा ड्रिपर चोकअप होईल. जर तुम्ही एअर वॉर लावलेला असेल डबल ॲक्टिंग, तर जेव्हा तुमची मोटर बंद होईल, पाणी तुमच्या पाईपलाईनमधून खाली जाईल, तेव्हा इथली हवा हा एअर वॉर भरून काढेल, त्याच्यामुळे तिथे पोकळी तयार होणार नाही, म्हणजेच तुमचे ड्रिपर कमी चोकअप होतील. आणि जेव्हा मोटर चालू होईल, पाणी येईल, तेव्हा ते हवा काढून घेतल्यामुळे तुम्हाला प्रेशर अचानक वाढल्यामुळे जे काही नुकसान होतं त्यापासून बचाव होईल. तर एअर वॉर लावणं हा एक महत्त्वाचा उपाय तिच्यावर आहे.
आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा समज काय झाला आहे की ही जी ड्रिपरची नळी असते ना, आता इथे राऊंड फ्लॅट आहे माझ्याकडे, राऊंडचं सॅम्पल नाही आहे नेमकं, तर याला 2 छिद्र पाहिजे, राऊंडला पण 2च छिद्र पाहिजे. बरेच लोक भ्रमित होतात की 4 छिद्र आहे म्हणजे चोकअप नाही होणार, धांदाट खोटं आहे ते. उरत 4 छिद्र आहे तर जास्ती पाणीमध्ये जायचा प्रसंग येईल आणि त्याच्यामुळे तुमची ड्रिपर जास्ती चोकअप होईल, त्याचा फायदा काहीच नाही, तोटा भरपूर आहे. ह्या विषयावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवली, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तुम्ही ती बघून घ्या. तर 2 छिद्रांवाली ड्रिप निवडा, 4 छिद्रांवाली ड्रिप निवडू नका. तुम्ही जी कुठली ड्रिप निवडताय त्याच्यात तुम्ही खात्री करून घ्या की त्या ड्रिपरला अँटीफंगस मटेरियल वापरलं आहे की नाही वापरलं आहे, कारण साधं जर मटेरियल असेल तर लवकर चोकअप होईल. आणि ते ड्रिपरमध्ये जो पाण्याचा प्रवाह आहे ना, हा टर्बो पाहिजे, तिथे लॅमिनार नको. आता ह्या विषयात मी ऑलरेडी भरपूर व्हिडिओ बनवले आहे, तुम्ही शोधून घ्या आमच्या यूट्यूब चॅनलवर, म्हणून मी आता ही व्हिडिओ मोठी करत नाही आणि पुढच्याकडे जाऊ. तर समजा drip irrigation तुमची चोकअप झालीच आहे तर मग काय करायचं? तर बघा, पहिले येतं क्लोरिन प्रक्रिया. तर याच्यामध्ये काय असतं की बुवा तुमच्या पाण्यामधून जे काही जीवाणू येतात, शेवाळं येतात, तर ते तिथे थांबून स्वतःची तिथे ग्रोथ करतं आणि त्याच्यामुळे तुमचं ड्रिप खराब होत असतं. तर हे अवॉइड करण्यासाठी तुम्ही क्लोरीनचा उपयोग केला पाहिजे. इथे बघा, सोडियम हायपोक्लोराईड आणि कॅल्शियम हायपोक्लोराईड याचा इथे वापर करायची सूचना दिलेली आहे. मी परत सांगतो की हे सर्व माहिती मी शास्त्रीय जे काही पुस्तकं किंवा जे काही गव्हर्नमेंटचे वेळोवेळी माहिती प्रकाशित झाली आहे तिथून घेतली आहे आणि तुमच्यासाठी आणलेली आहे. तर सूक्ष्म जीवाणू किंवा शेवाळांमुळे ड्रिपरची छिद्र बंद झाल्याची तीव्रता लक्षात घेऊन 30 ते 50 मिलीग्राम ह्या दोघींपैकी कुठलं तरी एक केमिकल तुम्ही घ्यायचं आणि ते 1 लिटर पाण्यात टाकायचं आणि त्याचं ते पाणी तुमच्या हिच्यातनं सोडायचं वेंचुरी किंवा फर्टिलायझर टँकमधून, आणि तुमच्या सबलाईनचा जो फ्लश वॉल आहे तिथून सॅम्पल घ्यायचं आणि त्या सॅम्पलमध्ये जर तुमचं हे जे केमिकल आहे कॅल्शियम हायपोक्लोराईड किंवा सोडियम हायपोक्लोराईड याचं प्रमाण जर 1 मिलीग्राम प्रति लिटरपेक्षा कमी असेल तर हीच प्रक्रिया तुम्ही परत वाढवायची. म्हणजे 30 ते 50 मिलीग्राम त्याच्यात ते केमिकल वाढवायचे आणि याचं प्रमाण 1 मिलीग्राम प्रति लिटरपर्यंत आणायचं. याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन घ्या, म्हणजे तुम्हाला नंतर हे डिटेलमध्ये समजून घेता येईल. आणि ज्या वेळेस तुमचं 1 मिलीग्राम प्रति लिटरपर्यंत ते केमिकलचं प्रमाण तुमच्या फ्लशवॉलजवळ मिळेल तेव्हा समजायचं की तुमची प्रक्रिया ओके झाली, तुमच्या पाण्यामध्ये केमिकलचं जे काही प्रमाण आहे ते योग्य आहे. आणि त्याला मग तुम्ही तिथे राहू द्यायचं, म्हणजे जेणेकरून ते त्याचं काम करेल आणि नंतर स्वच्छ पाण्याने तुम्ही नळ्या धुवू शकतात. इथे काळजी घ्यायची की हे क्लोरीन तुमच्या मातीमध्ये कमीत कमी मिक्स व्हायला पाहिजे. तुमचा फ्लशवार उघडून ते तिकडे बांधावर काढून घ्यायचं किंवा ठिबकच्या नळ्या एंडकॅप उघडून तिकडे बांधावर काढून घ्यायचं. आता ॲसिड ट्रीटमेंटबद्दल बोलूया, कारण तुमच्या बघा कसं आहे, शेतकरी जेव्हा पूर्वी काय होतं की शेतकरी इतक्या जमिनीच्या खालून पाणी उचलायचे नाही. आता भरपूर खोलखोल तुम्ही विहिरी खोदतायत, तुम्ही बोरिंग करतायत, तर तुम्ही जितकं जमिनीच्या आत जाल ना तितकं तुमच्या पाण्यामधून जे घटक आहे त्याचं प्रमाण वाढत चाललं आहे आणि हेच घटक तिथे क्षारांच्या रूपामध्ये तुमच्या नळ्यांमध्ये जमा होतात आणि तुमचं ड्रिपर बंद करत असतात. याचं सोपं उदाहरण द्यायचं म्हटलं ना तर तुमचा मुतखडा, तुमचा किंवा तुमच्या नातेवाईकांना जेव्हा कधी मुतखडा झाला होता तर डॉक्टरांनी काय उपाय दिले होते की बाबा याला आपण औषधीने आधी वितळून बघू, हा वितरला तर ठीक, नाही तर मग ऑपरेशन करू. आता ठिबकच्या नळ्याचं तर ऑपरेशन काही होणार नाही की बारीक बारीक कापून काहीतरी चेक करू, तर आपण औषधच देऊन बघू. तर याचं औषध म्हणजे काय, तर ही ॲसिड ट्रीटमेंट. तर ही ॲसिड ट्रीटमेंट करण्याकरता प्रामुख्याने हे 4 ॲसिडचा उपयोग होतो. इथे मी त्याचं डिटेल दिलेलं आहे, sulphuric acid, hydrochloric acid, nitric acid आणि फॉस्फरिक ॲसिड. हिच्यामध्ये एक गोष्ट सांगतो की सल्फ्युरिक आणि फॉस्फरिक ॲसिडचा तुमच्या मातीमध्ये थोडंफार प्रमाणात मिक्स झालं तर तुम्हाला फार काही नुकसान नाही होत, कारण त्या घटकांची तुमच्या पिकाला गरज असते. पण हे जे हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे ना, तर याच्यामध्ये हे क्लोरीन आहे, HCl याचा फॉर्म्युला आहे. तर हा क्लोरीन तुमच्या जमिनीमध्ये जे काही जीवाणू आहे, मग ते मित्र जीवाणू आहेत का शत्रू जीवाणू आहे, सर्वांना मारून टाकेल आणि त्याच्यामुळे तुमच्या जमिनीची सुपीकता कमी होईल. तर जेव्हा कधी तुम्ही HCl ॲसिडचा उपयोग करणार असाल तेव्हा तुम्ही याची काळजी घ्यावी की हे ॲसिड तुमच्या जमिनीमध्ये कमीत कमी मिक्स व्हावं. मग ती काळजी काय घ्याल की बाबा जेव्हा कधी ही ट्रीटमेंट झाली तेव्हा तुम्ही त्याचं फ्लश वार उघडून आधी पाईपलाईनमधलं सर्व पाणी तुमच्या बांधावर काढून घ्या. बांधावर थोडं ॲसिड आलं तर चालेल, मध्ये खराब नाही होणार. आणि तुमच्या ठिबकच्या ज्या नळ्या आहे त्याचा पण एंड कॅप काढून घ्याल म्हणजे तेही पाणी तुमच्या बांधावर निघून जाईल, मध्ये फार कमी पाणी पडेल. तर हा एक विषय. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात आलं असेल की बाबा हे जर इतकं घातक आहे तर आम्ही हे वापरायचंच नाही. पण काय ते सांगतो की याचाच उपयोग प्रभावीपणे होतो. म्हणजे तुमची ड्रीप जर चोकअप झाली असेल तर ह्याच ॲसिडचा उपयोग करून तुमची जी ड्रीप चोकअप आहे ही लवकरात लवकर मोकळी होते बाकी ॲसिडच्या तुलनेने. बरं, पुढचा विषय की ॲसिड कुठे भेटेल. बघा, तुम्ही आता मधल्या वेळेमध्ये भरपूर लोकांना प्रॉब्लेम झाले. पण तुम्हाला एकदम साध्या भाषेत सांगतो की प्रत्येक तालुका किंवा जिल्ह्याच्या लेवलवर असं एखादं दुकान असतं की जे केमिकलमध्ये काम करतं. तुम्ही तिथे जाऊन जर सांगितलं की बाबा HCl acid पाहिजे तर ते तुम्हाला देतील. आणि नसेल भेटत तर संडास धुवायचं जे ॲसिड असतं ना, ते हायड्रोक्लोरिक ॲसिड असतं. फक्त प्रॉब्लेम काय आहे तिच्यात की ते किती पर्सेंट आहे हे माहीत नसतं. तर तिथे एक अंदाज घ्यावा लागेल आणि तो अंदाजही तुम्ही कसा घ्याल त्याचं उदाहरण देतोय बघा. तर बघा काय करायचं की ही जी प्रक्रिया सांगितली ना, तर साधारणपणे इथे तुमचं ड्रिपर 4 लिटरचं असेल, एका घंट्याला 4 लिटर पाणी देणारं, तर ही जी प्रक्रिया आहे ना ही 15 मिनिटाकरता आहे. म्हणजे तुमचं 4 लिटरचं ड्रिपर 15 मिनिटात किती पाणी देईल तर 1 लिटर. बरं, एका एकराला साधारण किती ड्रिपर येतात तर साधारणपणे 10,000 ड्रिपर येतात. एक एक फुटावर असेल तर 10,000 काहीतरी ड्रिपर येतात, 1.25 फुटावर असेल तर थोडेफार कमी होतं, आपण मोटामोटी 10,000 पकडू. म्हणजे 15 मिनिटाकरता तुमच्या 1 एकर क्षेत्राकरता 10,000 लिटर पाणी लागणार आहे. आता सर्वात आधी काय करायचं की तुमचं पाण्याचं सॅम्पल घ्यायचं 1 लिटरचं आणि pH paper घ्यायचा आणि तुमच्या पाण्याचा pH 2 पर्यंत त्यात ते ॲसिड टाकत राहायचं आणि हे मोजायचं की तुमच्या पाण्याचा pH 2 येण्यासाठी तुम्हाला किती ॲसिड लागलं. मग समजा हे उत्तर भेटलं की 1 लिटर तुमचं त्या पद्धतीने झालं. मग आता 10,000साठी त्याला मल्टिप्लाय बाय 10 केलं तर तुमच्या 10,000 लिटरसाठी किती ॲसिड लागेल याचं प्रमाण निघालं बाहेर. मग आता पहिल्या केसमध्ये मी जे सांगितलं की बाबा त्या ॲसिडचं कॉन्सन्ट्रेशन माहीत नाही, तर इथे त्याचा संबंध आला नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही काढायचं असतं की तुमच्या क्षेत्राकरता किती ॲसिडचा उपयोग करावा. आणि मग ते झालं की तुमचं ते व्हेंचुरी किंवा फर्टिलायझर टँकमधून तुम्ही हे द्या आणि शक्यतो संध्याकाळच्या वेळेला हे द्या, म्हणजे पुढचे 12 तास 24 तास ते ॲसिडयुक्त पाणी तुमच्या नळ्यांमध्ये राहील, तुमचं जे काही तिथे क्षारांमुळे ब्लॉकेज आहे ते ढिल्लं होईल आणि मग पुढच्या वेळेस तुम्ही फ्लश वार उघडा, एंडकॅप उघडा आणि हे सर्व ॲसिडयुक्त पाणी बाहेर काढून घ्या. तर ह्या पद्धतीने ही ट्रीटमेंट करावी. तर मी तुम्हाला जे सांगणार होतो बघा आता ते ठीक आहे. आता ह्या पद्धतीने तुम्ही ॲसिड किती लागतं तुमच्या क्षेत्राला हे काढलं का मग तुम्ही काय करायचं की ते फर्टिलायझर टँक आणि ते व्हेंचुरीच्या माध्यमातून द्यायचं आणि तुमच्या एखाद्या नळीच्या म्हणजे शेवटची जी नळी त्याचं जे शेवटचं ड्रिपर आहे त्यातनं 4-5 थेंब पाणी पडलं की मोटर बंद करून द्यायची. म्हणजे ते ॲसिड पूर्णपणे तुमच्या सिस्टीममध्ये पसरलेलं आहे. त्याला तुम्ही रात्रभर किंवा 24 तास तसंच राहू द्यायचं, म्हणजे तुमचं सर्व जे क्षारांची भिंत आहे ती कमकुवत होते आणि पुढच्या वेळेस फ्लशवार उघडून किंवा एंडकॅप उघडून ती बाहेर निघते. असं जरुरी नाही की एकदा ॲसिड ट्रीटमेंट केली तर पूर्णपणे क्षार निघतील, तुम्हाला ही प्रक्रिया वारंवार करावी लागेल. तर ही एक माझी पद्धत आहे. दुसरी एक पद्धत काय आहे, जर तुमची समजा असं एखादं टँक घ्यायची आणि ह्या टँकमध्ये आधी पाणी भरायचं, मग तिच्यात ॲसिड भरायचं. ठीक आहे. आता ज्यांच्याकडे टँक नाही ना त्यांनी मोठ्या डायमीटरचा HDP pipe घेतला तरी चालतो. ठीक आहे, मोठ्या डायमीटरचा 4 इंची 6 इंची, हे बघा. ठीक आहे. आणि मग हिच्यामध्ये पण तुम्ही पाणी भरायचं आणि मग ॲसिड टाकायचं की ज्याचं कॅल्क्युलेशन आपण आपल्या त्या पद्धतीने काढलं आहे. आणि मग तुमच्या नळ्या जर समजा कमी थिकनेसच्या असतील तर त्या हिच्यात डुबवून ठेवायच्या 12 तास 24 तास आणि मग काढून झटकून झटकून ते वापरायचं. ही एक पद्धत आहे. समजा तुमच्या नळ्या जास्ती थिकनेसच्या असतील, हायड्रोकोल असेल तर इकडनं ह्यात भरून द्यायच्या तिच्यात. तुम्ही जितक्या जास्ती डायमीटरचा पाईप वापराल ना तितकं तुम्हाला सोपं होईल. इकडनं हे 4-4 नळ्या 2-2 नळ्या टाकत राहायचं, हिच्यात थोडं ॲसिड कॉन्सन्ट्रेटेड झालं तरी चालतं आणि मग ते बाहेर काढत राहायचं आणि मग त्याला 12 तास तसं राहू द्यायचं नळ्यांना आणि मग स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. तर ह्या दोन पद्धती प्रॅक्टिकली पण वापरल्या जातात. फक्त ॲसिडचा उपयोग करत असताना काळजी पूर्ण घ्या, गॉगल वापरा, कपडे व्यवस्थित पूर्ण घाला, हँड ग्लोव्ज घाला, पाण्यामध्ये ॲसिड टाका, ॲसिडमध्ये पाणी टाकू नका. तर ह्या सर्व प्रिकॉशन तुम्ही घ्यालच. तर ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.